उत्तराखंडच्या उत्तरकाशी इथे खीरगंगा नदीवर ढगफुटी सदृश्य पाऊस पडल्यानं प्रचंड पूर आला. आज दुपारी अचानक आलेल्या या पुरामुळे या परिसरातल्या धराली गावातली अनेक घरं पुराच्या विळख्यात सापडली. 40पेक्षा अधिक जण या ढिगाऱ्याखाली दबले असल्याची किंवा वाहून गेले असल्याची भीती व्यक्त होत आहे. या परिसरात असलेले सुमारे 20 ते 25 हॉटेल आणि होमस्टे वाहून गेल्यानं पर्यटकांच्या जीविताला धोका असल्याची भीतीही व्यक्त होत आहे. या दुर्घटनेनंतर स्थानिक जिल्हाधिकारी आणि पोलीस अधिकारी तत्काळ घटनास्थळी गेले आहेत. NDRF आणि SDRFची पथकं बचाव आणि मदत कार्य करत आहेत. भारतीय लष्कर आणि ITBPचं पथकही मदतीसाठी त्वरित पोचलं असून 20 जणांची सुटका करण्यात आली. हवाई दलाचं पथकही लवकरच मदतीसाठी पोचणार आहे. तसंच देहराडून आणि आसपासच्या परिसरात आपत्कालीन रुग्णांसाठीची व्यवस्था सज्ज करण्यात आली आहे. हवामान प्रतिकूल असल्यानं अद्याप हवाई मार्गानं मदत करण्यात अडचणी येत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांनी दुर्घटनेचा आढावा घेतलाय. पंतप्रधानांनी घटनेतल्या पीडितांप्रती दुःख व्यक्त केलं असून लोकांच्या सुटकेसाठी प्रार्थना केली. पंतप्रधान तसंच गृहमंत्र्यांनी उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्करसिंग धामी यांच्याशी फोनवर चर्चा करत संपूर्ण मदतीचं आश्वासन दिलं आहे. या घटनेतल्या पीडितांच्या माहितीसाठी उत्तराखंड आपत्ती व्यवस्थापन केंद्रानं मदत क्रमांक जारी केलेत. हे मदत क्रमांक 8218867005 आणि 9058441404 असे आहेत. आणि यानंतरच्या बातम्या थोड्या.